काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
दूध दराच्या मागणीसाठी राज्यभर अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. अकोले तालुक्यातील गणोरे गावात आता शेतकरी पुत्रांनी आमरण उपोषण सुरू केलंय. शुभम आंब्रे आणि संदीप दराडे या दोघांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गणोरे गावासह पंचक्रोशीतील अनेक गावांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा ही प्रमुख मागणी घेऊन हे आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. पंचक्रोशीतील दूध उत्पादक देखील पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी गर्दी करतायत. दरम्यान दुधाला दरवाढ मिळावी या मागणीसाठी संगमनेर तालुक्यातील चिखली या ठिकाणी 2 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला म्हणून गुजरात सहकारी दूध संघाच्या अमूलसह मदर डेअरीनं दूध विक्री दरामध्ये प्रतिलिटर 2 रुपयांनी वाढ केली आहे. दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातील दूध उत्पादकांना मागच्या 5 वर्षांपासून दूध दरातून उत्पादन खर्च वसूल होत नसल्यानं दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरलेत.
मागील वर्षभरात ही आमची दुसरी वेळ आहे आमरण उपोषण करण्याची. अकोल्यामध्ये मागे 6 महिन्यांपूर्वी 9 दिवस उपोषण केलं. ते उपोषण करत असताना आमच्या ह्याच मागण्या होत्या की 3585 दुधाला 40 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे. राज्यामध्ये जी 35% दुधात भेसळ आहे ती थांबली पाहिजे. आम्हाला पशुवैद्यकीयच्या माध्यमातून आमच्या गोठ्याला आधार मिळाला पाहिजे. आमच्या गायांना इन्शुरन्स भेटला पाहिजे. पशुखाद्याचे भाव कमी झाले पाहिजे. या मागण्या घेऊन 6 महिन्यापूर्वी बसलो, परंतु त्या बसल्यानंतर स्वतः कलेक्टर साहेबांनी आम्हाला काही आश्वासन दिलं, पत्र दिलं, उपोषण सोडवायला लावलं, परंतु त्या पद्धतीने कुठलीही पुढची वाटचाल झाली नाही. म्हणजे लिटरली खोटं पत्र आमच्या हातात आलं. त्यानंतर दुग्ध विकास मंत्री सन्माननीय विखे साहेबांसोबत आमची बैठक झाली लोणीला त्यांच्या कार्यालयात. त्यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिलं की 3283च्या दुधाला 29 रुपये भाव देऊ, पशुखाद्याचे भाव कमी करू, अशा अनेक गोष्टींवर ते बोलले की आरेचे कर्मचारी इकडे टाकू, FDAचा जो भेसळ होती FDAच्या माध्यमातून तिला कंट्रोल करू, परंतु तेही त्यांचं आश्वासन अगदी 10-12 दिवसामध्ये पाण्यामध्ये विरलं. खरं तर एक सगळ्यात मस्करीचा किंवा थट्टेचा भाग असा आहे की शेतीप्रधान देशामध्ये जर रक्त पिण्याचं खरं काम होत असेल, वाटोळं करण्याचं खरं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांचंच होतं. आणि यामुळे आम्हाला वीट आलं. आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. आमच्या घरामधील महिलांचे आज कंबरडे मोडले. चारा वाहून असेल किंवा शेणकूर करून असेल, हा व्यवसाय खऱ्या अर्थाने महिलांचा व्यवसाय, दुधाचा व्यवसाय. आणि याच्यामध्ये आज पाण्याचा आणि दुधाचा भाव एकसारखा झाला आहे. शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम चाललं आहे. लोकसभेला बसलेला झटका बघून सुद्धा यांना जर जाग येत नसेल तर आता शेतकरी रस्त्यावर उतरले.
गेल्या वर्षभरापासून बाजार कमी असल्याकारणाने शेतकरी सोसत होता, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्याची मुलं जागे झालेले आहेत. या ठिकाणी शुभम आमरे आणि संदीपराव दराटे यांनी जीवाची बाजी लावलेली आहे. सर्व शेतकरी त्यांच्या पाठीमागं आहे. या ठिकाणी जर सरकारने लवकर वेळेत जर दखल घेतली नाही तर या ठिकाणचा शेतकरी परिसरातला नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर आज 4 दिवस झाले आलेलाच आहे, परंतु या आंदोलनाच्या रूपानं अजून तीव्र आंदोलन उभं राहील.
दूध खरेदी दर वाढवून मिळावा यासाठी आंदोलनं, निदर्शनं, मोर्चे केले जात आहेत. मात्र राज्य सरकार झोपेचं सोंग घेत आहे असं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांना 23 ते 24 रुपये प्रति लिटरचा दर मिळतोय. त्यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. खाजगी दूध संघांनी हम करेसो कायदा म्हणत खरेदी दरामध्ये मनमानी कारभार सुरू केलाय. त्यावर मलमपट्टी म्हणून राज्य सरकारनं प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. तर त्यातही राज्य सरकारनं अटी शर्थींची पाचर मारली आहे. यामुळे दूध उत्पादकांना अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.